हम तुम संग हैं, कितने ढंग है। हम तुम संग हैं, कितने ढंग है। धरती पे अपनी सोचो तो यारो, कितने जुदा रंग है। हम तुम मिल जाए तो ये दुनिया।
की तुम्ही पण देशसेवक होण्याचा प्रयत्न करा, हो की नाही?
प्रयत्न करा.
आज एवढ्या मुलांना मी शिकण्याचा सांगण्याचा प्रयत्न करतो, त्यातून एखादा मुलगा पुढे चालून खऱ्या अर्थाने देशसेवक होऊ शकतो.
बरोबर, साहजिक. होऊ शकतो, झालाच पाहिजे.
महात्मा हा प्रयत्न करत असतो, बाकी काही नाही. आता 21 ऑक्टोबरला हे सुरू झालं, तर कारण असं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या ते माझ्या जीवाला लागल्या, त्यासाठी मी एक 73व्या वर्षी चालायला सुरुवात केली.
हां. हां, हां. हां. बर बर.
मला फ्लॅग ऑफ द्यायला त्यावेळेचे आपले रवींद्र चव्हाण आहेत ना, ते तुम्हाला ऐकून माहिती आहे.
हं. हां, हां. हो, माहिती आहे.
नंतर राजेश मोरे म्हणून तिथले आमदार आहेत आणि कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त, त्यांनी मला फ्लॅग ऑफ दिला.
हां, हां. हं.
250-300 लोक होती. असं माझ्यावर प्रेम आहे.
व्यापाऱ्यांनी तर शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरजच नाही. उलट शेतकरी पैसे गव्हर्नमेंटला देतील.
अच्छा. <laughs>
इतका पैसा आहे या धंद्यात, या उद्योगात, शेतीमध्ये.
मग अडचण काय आहे ती नेमकी?
नाही, हे इम्पोर्ट बाजारात, आपल्या लोकल बाजारात भाव वाढायला लागले की इम्पोर्ट सुरू होऊन जातं.
सरकार नको म्हणजे? हां
इम्पोर्ट केलं की इथले भाव पडतात, शांतता होऊन जाते सगळी.
हां हां,
असं आता कापसाच्या यंदा कापसाला उत्पन्न चांगलं नव्हतं, यंदा भाव वाढायचे चान्सेस होते.
नव्हतं.
इम्पोर्ट केला ऑस्ट्रेलियाहून गाठी.
हां, अच्छा, मग ते सरकार
मग ते सरकारी धोरण आहे ना सगळं ते. कांद्याचे भाव वाढायला लागले, लगेच नाफेडने कांदा बाजारात आणला 5 रुपये किलोने. त्यांनी कांदा स्टॉक करून, बाहेरून इम्पोर्ट केलेला कांदा स्टॉक करून ठेवला, तो लगेच बाजारात आणला त्यांनी.
बाहेरून.
पुन्हा 5 रुपयावर भाव आले सगळ्या कांद्याचे, 25 रुपयावर गेलेले.
अच्छा.
मग शेतकऱ्याने काय कसं करायचं? सगळे असतात, सगळे असतात, पण व्यापाऱ्यांवर बंधन कोणतंच नाहीये. आज केळीचे भाव 4 रुपये 2 रुपये किलो झाले, बरोबर?
हम्म.
काय भेटतो 2 रुपये किलो? माती भेटत नाही.
<laughs> खरं.
अरे 14 महिने 12 महिने केळी पिकवतो आम्ही, आम्हाला 2 रुपये किलो केळी विकायला लागते आज.
एका झाडाचा खर्च 20 रुपये, रोपाचा खर्च, त्याच्यावर न्यूट्रिशनचा खर्च, मॅनेजमेंटचा खर्च 50 ते 60 रुपये कमीत कमी आहे.
हां.
चांगला करतो तो 70-75 पर्यंत.
हं.
इतका खर्च केळी पिकावर आहे कमीत कमी. हा, व्यवस्थित जर उत्पादन घ्यायचं असलं तर.
हं, हं. बरोबर आहे.
हा, त्याच्यात पुन्हा शेतकरी त्याचा पेट्रोलच काढत नाही अजून.
हं, हं.
पेट्रोलचा हिशोब नाही बरं आमचा. शेतात जातो येतो, मोटर चालू करतो, रात्री 2ला जातो, सकाळी 5ला येतो.
हो.
त्याचा आमचा स्वतःच्या मजुरीचा हिशोब त्यात अजून ऍड केलेला नाहीये. ती जर ऍड केली ना, डोकं पागल व्हायचं काम होऊन जाईल.
नाही, नेमका आत्महत्या करणारा शेतकरी कोण? असा मला प्रश्न पडलाय.
आत्महत्या करणारा शेतकरी असाच तो थोडा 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 लॉसमध्ये जातो दरवर्षी थोडा थोडा.
अच्छा, अच्छा.
एक टाइम असा येतो की त्याला पुढे सरकारचा स्कोपच राहत नाही, स्कोपच राहत नाही.
म्हणजे not necessary की कधी-कधी जो सधन सधन शेतकरी पण आत्महत्या करू शकतो.
काही सांगतो, काही होऊ शकतं, काही होऊ शकतं, हो, काही होऊ शकतो.
अच्छा.
तो असं नाही की बुवा सदन येऊन तो करणारच नाही. त्याच्यावर वेळ काही येऊन जाईल या धोरणांमध्ये, काही सांगता येत नाही.
हं.
आज इतके वर्ष झाले पाऊस पडतो, इतका पाऊस पडतो सगळीकडे.
हो.
हा, या पाण्याचा निचरा करायसाठी काहीच सोय नाही.
म्हणजे एकंदरीत ना
हं.
की माणसापरत वेगवेगळी व्याख्या तयार होते.
वेगवेगळी. बरोबर आहे.
त्याच्या गरजा सगळ्या रेग्युलर होऊन गेल्या आहे. त्याला मुलांचं शिक्षण करायचं आहे, त्याला मुलींचे लग्न करायचे, मुलांचे लग्न करायचे, त्याला चांगलं शिक्षणाकरता चांगल्या शाळेत टाकायचं आहे.
हो ना.
आज 5,000 रुपयावाली शाळा कोणतीच नाही.
बरोबर.
काय गावाच्या शाळेत टाकतो म्हटलं त्याच्या मनाला पटत नाही, कारण तिथे पटसंख्या कमी म्हणून त्याला फॅसिलिटी पण नाही त्या शाळेला, बरोबर.
नाही.
मग त्याला ऑटोमॅटिक बाजूच्या शाळेत जावं लागतं. तिथे 17, 18, 20 हजार रुपये फी एकेका जणाची, 5-10 हजाराचे पुस्तकं झाले. आमची पुस्तकं 100 रुपयाचे यायचे, 200 रुपयाचे यायचे.
हां, खरं, खरं आहे.
काय आमच्या शाळेची व्हॅनची फी 300 रुपये रिक्षाची होती महिन्याला.
हे खरं आहे. अगदी खरं आहे, खरं आहे. मी पण त्याच्यातून गेलोय.
आज 20,000 रुपये नुसते व्हॅनवाला घेतो.
<chuckles> खरं आहे.
त्याने पोरांना शिकवावं कसं?
हं.
आणि मग ते जर नाही शिकले तर मग त्यांची पुन्हा पुन्हा लग्नाची नोकरीची लाईन कशी लागायची? त्यांना उद्योग सारखं उत्पन्न नसलं की तो मागे सरकतो.
पण यावर्षी अतोनात पाऊस झाला. म्हणजे भयानक झाला ते.
खूप झाला, ऑल इंडिया झाला सर, ऑल इंडिया झाला.
ऑल इंडिया ना? हां.
हा, अशा नॅचरल कॅलॅमिटीमधून बाहेर निघताना त्याच्याकडे पैसाच शिल्लक नाही पुन्हा.
हं.
आता सरकार म्हणून 17-18 हजार रुपये काहीतरी मदत मिळत आहे, कुठेच लागत 17,000 रुपये, काहीच नाही.
हं. हो ना.
6 महिन्याची मेहनत त्याची पूर्ण पाण्यात गेली आहे.
आणि तेही शेवटपर्यंत पोहोचतात की नाही तोही भाग आहे.
मी BSc agri बरं, मी BSc agri, मी 5 मिनिटं पण शेतात जात नाही.
हां? बघा.
माझी इच्छा नाही शेतात जायची.
हां.
हा, माझी इच्छा नाही इथे अशा गोष्टीमध्ये टाइमपास करायची या लोकांसोबत. मी माझा माझा वेगळा उद्योग घेऊन उभा आहे. याच्यापेक्षा क्रुझर चालवली चांगली, शेती करण्यापेक्षा क्रुझर चालवली चांगली, सीटर घेऊन फिरायची रस्त्याने.
हं.
तो तरी निदान 100% संध्याकाळी काही पैसे घरात आणतो.
बरोबर.
पण शेतकऱ्याला काही शुअरिटी नाही.
हं.
त्याला माहिती 10 सीटं बसले तो आज आपल्याला 10 रुपयाप्रमाणे 100 रुपये देणार आहे, बरोबर.
हो, बरोबर. <laughs>
तसं शेतीत गॅरंटीच नाही. आता या भाऊने किती खर्च केला होता? याला 5 लाखाची 7 लाखाची अपेक्षा होती. रवी, तुला किती अपेक्षा होती शेताची, की किती बाग होईल आपल्याला रुपये अंदाजे?
अंदाजे शेतकऱ्या म्हणजे 7,000 लागवड जी होती त्याच्यात 5,000 झाडं कटणार होतं.
हा हा,
पण ते साधारण एका झाडाला 200 रुपये तरी मिळायला पाहिजे होते. 10 लाख रुपयाची अपेक्षा होती, आता 3 लाख रुपये झाले.
म्हणजे 10. हा,
असं सगळं बरंच काम आहे सामाजिक, हो की नाही?
बरं बरं, छान आहे, छान.
आणि मी काय निवांतपणे या गोष्टी करत असतो.
हा, आता कसं माहिती आहे का, काही शेतकरी काय करतात, स्वतःच्या उत्पन्नासाठी दररोज काहीतरी विक्री होईल असं काहीतरी लावतात भाजीपाला, बरोबर.
हम्म.
भाजीपाल्याला वर्षभर बाजारभाव असतो स्वतः विक्री केली तर, बरोबर. पण ते सगळ्याच लोकांना शक्य नाही.
नाही.
हां, मेन मार्केट कपाशी आहे, केळी आहे, ऊस आहे, याचे जे मुख्य पिकं आहे हे स्वतः विकू शकत नाही.
हम्म.
तर काही थोड्या लोकांचा उदरनिर्वाह चांगला चालतो जो स्वतः करताय.
बरोबर.
आज लेबर म्हणून इतकी अडचण आहे की 500 रुपये देऊन 5 तासही काम करायला तयार नाही इथं कोणी.
हम्म.
500 रुपये देऊन 5 तासाची कोणाची इच्छा नाही काम करायची. माझ्या नर्सरीत पाणी मारायला मुलगा भेटत नाही साहेब मला, 3 महिने झाले. आमचं 10,000 लोकसंख्येचं गाव आहे.
नर्सरी.
हां, आम्ही भाजीपाल्याची रोपं बनवतो, परंतु हां,
हम्म. फार छान उद्योग आहे हा, खरं म्हणजे मला जाम आवडतो तो.
आमच्याकडे 25 एकर जमीन आहे. मी फक्त 1 एकरमध्ये नर्सरी चालवतोय. मी त्याच्यावरच लक्ष देतोय. मी 25 एकरवर लक्ष देत नाही, कारण मला माहिती आहे यातून काही मिळणार नाही शेवटी मला.
हम्म. बरोबर.
कदाचित झाले तर खूप पैसे होतील, नाही तर सगळं मला लोटावं लागणार आहे मातीत.
खरंय.
मला माहिती आहे, मी ते 2 लाख रुपये टाकले आज, मला 2 लाखाचे 2.25 लाख रुपये होणार आहेत. मला ह्या भावाने रोप विकायचं, त्या भावाने माझं रोप विकलं जातं. मला नेट प्रॉफिट जो काय काउंटेड आहे तो मिळतो, मी समाधानी आहे.
बरोबर.
दुसरा मुद्दा असा आहे की प्रत्येकाने पूरक उद्योग केला पाहिजे. लोक ते पूरक उद्योगावर लक्ष देत नाही.
एक्झॅक्टली.
शेतीला पूरक धंदा म्हणून दूध व्यवसाय जो आला होता मध्ये, तो लोक पूर्ण लोकांनी मजुराच्या भावी मोडून टाकला.
हम्म.
दूध व्यवसाय हा खूप सुंदर उद्योग होता, पण मग दुधाकरता पुन्हा त्याला ढेप पाहिजे. ढेपचे भाव वाढत चालले, दुधाला भावच वाढत नाही.
हम्म.
हिरवा चारा पाहिजे, कडबा कुट्टी पाहिजे, व्यवस्थित माणूस पाहिजे तो बघणारा, त्याला वेळ देता आला पाहिजे.
बरोबर.
कुठला तरी एक पूरक उद्योग असल्याशिवाय शेती नफ्यात नाही येणार, नाही येणार.
खरंच. दर्शन, बरीच माहिती घेतली. आम्ही काय करतो, माझ्या पुस्तकासाठी पण मी घेतो आणि थोडं पुढे चालून सरकार दरबारी आवाज उठवण्याचा माझा प्रयत्न करणार आहे.
हां हां हां, बरोबर.
<laughs> हो की नाही? कारण एवढा अनुभव आहे माझ्याकडे प्रचंड.
नाही, कसं आहे,
एकदम नुसतं महाराष्ट्र नाही, संपूर्ण भारत चालून आलोय, शेकडो.
आणि आपण म्हणतो सरकार काय करेल, सरकार काय करेल. आपली बी मानसिकता पाहिजे पुढे सरकायची, थोडंसं स्वतःचा इनिशिएटिव्ह पाहिजे कुठेतरी जायला.
नाही ते ते माहिती, ते माहिती हो,
स्कीमा येऊन पडतात बरं का, गव्हर्नमेंटच्या स्कीम येऊन पडतात, कोणी लाभ घेत नाही, कोणी जाऊनही विचारत नाही की काय पाहिजे मला, मला काय मिळू शकतं, कोणी घेत नाही.
एक्झॅक्टली करेक्ट.
ठिबक सिंचन बरं का, त्याच्याशिवाय कुठली स्कीम मागत नाही लोक. बायगोठा मागतात, तो पडलेला असतो, वापर नाही होत.
खरंच.
इफेक्टिव्हली रन झाली ती स्कीम तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना 100% होतो. लोक काय करतात, सबसिडी आली की ती स्कीम शॉर्ट करून टाकतात, बंद करून टाकतात.
हम्म.
सर, माझं नाव त्याच्या पॅम्पलेट घेतलं ना तुम्ही?
ते घेतलं भाऊकडे.
हां, अजून घ्या.
राहू द्या ना, एक बस झालं, असू द्या.
नाही, राहू द्या काय. हां. अरे, आजचा दिवस एकदम छान गेला. मेन म्हणजे बऱ्याच दिवसांनी पुन्हा शेतकरी भेटलाय, सधन शेतकरी, पण त्यांनी त्याच्या अडचणी सगळ्या सांगितल्या. आणि शिवाय किलोमीटर पण छान झाले. शिवाय एका ठिकाणी नारळ, आंबे आणि बरीच पालेभाजी वगैरे दिसत होती. दिवस छान गेला. आणि आता आपण अरुणनी काहीतरी वेगळा पदार्थ केलेला आहे, तो मस्तपैकी मी एन्जॉय करणार आहे. आणि खुश रंगा खुश आहे. आता जुन्या नव्या जमाने आपण उद्या चालायला सुरुवात करायची. आता बुलढाण्याच्या कडे वाटचाल चालू आहे. एकदम छान. Okay, good night.